तर एक चिठ्ठी आहे चिवड्याची आणि दुसरी चिठ्ठी आहे चकलीची. तर बघूयात कोणती चिठ्ठी निवडताय. आहो, एक चिठ्ठी निवडा.
चकली.
तर चकलीची चिठ्ठी निघालेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी आपली कुरकुरीत अशी चकली तयार आहे. तर महिना 2 महिने ही चकली व्यवस्थित अगदी कुरकुरीत टिकते. तर ही चकली आहे बटर चकली, बटर मस्का चकली हो. तर ही आपण बटरपासून केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आतमध्ये किती पोकळ अशी तयार झालेली आहे. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत इथे ही चकली तयार होते आणि अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये ही चकली बनवून तयार होते. तर हॅलो फ्रेंड्स, sonali special dishमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे चकलीचं साहित्य पाहूयात. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 2 वाटी मी इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चाळून घ्यायचं आहे. तर 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर इथे साहित्य घेतलेले आहे जिरे पूड, लाल तिखट, हळद पावडर, धने पावडर, मीठ व पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि इथे 2 मोठे आकारामध्ये मी बटाटे जे आहेत ते छान उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आणि इथे आपण बटर चकली करणार आहोत, त्याच्यासाठी आपण इथे बटर घेतलेलं आहे. तर बटर मी फ्रीजमधनं काढून ठेवलेलं होतं, तर त्या अगोदरच थोडंसं मेल्ट झालेलं होतं. तर आता सर्व बटर मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. तर पोहे खायच्या चमच्याने मी इथे 4 ते 5 चमचे बटर घेतलेलं आहे. तर बटर घालायचं नसेल तर तुम्ही इथे तूप किंवा तेलही घालू शकता, पण बटरमुळे चकलीला खूप छान टेस्ट येते. आणि सर्व मसाले मी याच्यामध्ये घालून छान मिक्स करून घेतलेला आहे. दोन्ही हाताने आपल्याला हे पीठ जे आहे ते छान व्यवस्थित बटर त्या पिठाला लावून घ्यायचं आहे. आणि जे आपण बटाटं उकडून घेतलेलं होतं ते देखील मी इथे मिक्सरमध्ये छान स्मॅश करून घेतलेलं आहे. पाणी टाकून मी छान त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता हे सर्व आपल्याला जिन्नस सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेतलेले आहे आणि छान ते आपल्याला इथे गोळा मळून घेतलेला आहे. तर मला इथे 1 वाटी पाणी लागलेलं आहे. तर आता हे प्लेट मी याच्यामध्ये बसवते. आता पूर्ण झाऱ्याला मी आतमधनं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून झाऱ्याला हे पीठ चिटकणार नाही. तर खूप झटपट ह्या चकल्या तयार होतात, अगदी खूप वेळ लागत नाही चकल्या होण्यासाठी. तर इथे मोठ्या गॅसवरती मी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये गोळा टाकून बघायचा, तो जर छान त्याला बुडबुडे यायला लागले की तो काढून घ्यायचा. आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला पटपट अशी सरसर मोठी चकली इथे तयार करून घ्यायची आहे. दिवाळी थोडीच इथे छोट्या छोट्या चकल्या तयार करायला, त्यामुळे इथे मी अशी आपण उन्हाळ्याचा काहीतरी स्नॅक बनवत आहोत त्यासाठी मी इथे अशी मोठी छान चकली पाडून घेतलेली आहे. नंतर आपण याला तोडून भरणीमध्येच ठेवून देणार आहोत, जेणेकरून मुलांना देखील खायला सोपं जाईल. तर आता हे छान कडकडीत तेलामध्ये आपल्याला इथे तळून घ्यायचे आहे. तर सुरुवातीला आपल्याला इथे मोठाच गॅस ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला इथे गॅस लो फ्लेम जी गॅसची आहे ती मीडियम करायची आहे. खूप लो पण नाही ठेवायची आणि खूप हाय पण नाही ठेवायची. मीडियम गॅसवरतीच आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. तर अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा तयार होतात ह्या चकल्या. तर आता सर्व चकल्या मी अशाच पद्धतीने खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहे. तर हे पीठ जे आहे ते मी घरीच रॅशनच्या तांदळाचं स्वच्छ तांदूळ धुवून घेतले आणि नंतर ते फॅनखाली छान वाळवून त्याचं पीठ तयार करून आणलेलं होतं. तर हे रॅशनच्या तांदळाचं पीठ होतं हे. तर तुम्ही आवाज बघू शकता कसा कुरकुरीत असा आवाज येत आहे आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी पोकळ अशी इथे आपली चकली तयार झाली आहे. रेसिपी आवडली असेल तर सोनाली स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक देखील करा. तर इथे सायंकाळचे 5 वाजलेले आहेत आणि चहाचा टाईम झालेला आहे. तर चहासोबत काहीतरी स्नॅक पाहिजेच असतो. तर इथे मी चहा देखील, मसाला चहा देखील रेडी आहे आणि बटर मस्का चकली देखील रेडी आहे. तर चला मग नवरोबाला चकली देऊयात आणि विचारूयात कशी झाली आहे.
छान आहे.